Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वडाच्या झाडाची पूजा ही कशी करावी, पूजा करताना मंत्र हा कोणता म्हणावा, उपवास हा कधी सोडावा, उपवास करताना कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला वडाच्या पूजेसाठी लागणारं कोणकोणतं साहित्य आहे आणि ते साहित्य काय आहे या संदर्भात सर्व काही माहिती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. तर एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारी या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. हा दिवस सौभाग्यवती स्त्रियांसाठी खास असतो. या वटपौर्णिमेला सर्व सौभाग्यवती महिला वडाची मनोभावे पूजा करतात, वडाला पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा आहे, कारण वडाचे झाड दीर्घकाळ टिकणारे आहे. तसेच आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे, महिलांचे सौभाग्य आहे ते अबाधित राहावे यासाठी वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा आहे ती केली जाते. आता आपण पाहूया की पूजा ही कशी केली जाते, वडाच्या झाडाची पूजा ही कशी केली जाते. तर त्या अगोदर मी तुम्हाला माहिती सांगू इच्छिते की आपल्या या चॅनेलवरती वडा जे वटपौर्णिमा आहे या सणादिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालणं शुभ आहे आणि कोणत्या रंगाची साडी आपल्याला या दिवशी घालायची नाही, त्याचबरोबर बांगड्याही कोणत्या रंगाच्या घालाव्यात, तर या संदर्भात जी काही माहिती आहे ती आपल्या या चॅनेलवरती आहे. दोन दिवसापूर्वी आपण तो व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तेथे जाऊन माहिती आहे ती पाहू शकता तुमच्या इच्छेनुसार. तर आता आपण पाहूया की वेगवेगळ्या भागामध्ये पूजा ही वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला जर केस धुवायचे असेल तर आपण या दिवशी केसही धुवू शकतो. तर त्याचबरोबर आपण देवघरातील देवांची पूजा आहे ती सकाळी करायची आहे. देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर या दिवशी आपल्याला उपवास आहे तो करायचा असतो. उपवास हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. काही ठिकाणी वडाची पूजा करेपर्यंतच उपवास हा करण्याची पद्धत असते, तर काही ठिकाणी उपवास हा संपूर्ण दिवस केला जातो, संध्याकाळी उपवास हा सोडला जातो. अशा पद्धतीने उपवासाची आहे ती पद्धत आहे. तुमच्या ठिकाणी ज्या पद्धतीने उपवास धरण्याची पद्धत असेल त्यानुसार तुम्ही धरू शकता. या दिवशी गोडाचा नैवेद्य करतात, म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्यही करतात आणि त्याचबरोबर गव्हाच्या कणकीचे सात फळे जी आहेत, वडाची फळं आहेत ती आपण सारण किंवा पुरण घालून अशी तयार करतो. ही फळे पूजेसाठी लागतात. वडाच्या पूजेसाठी लागणारं साहित्य काय आहे ते आता आपण पाहूया. यामध्ये वटसावित्रीची ओटी भरण्यासाठी ओटीचं संपूर्ण साहित्य म्हणजे आपल्याला जे बाजारामध्ये मिळतं त्यामध्ये आपल्याला सौभाग्याचे जे सौभाग्याचे जे शृंगारा शृंगार आहेत ते सर्व साहित्य असतं. अशा पद्धतीची ओटी आहे ते आपल्याला घ्यायचे आहे. यानंतर आपण तेलाचा किंवा तुपाचा दिवा आहे तो आपण घ्यायचा आहे. आपल्या इच्छेनुसार कोणत्याही प्रकारचा आपण घेऊ शकतो. धूप, अगरबत्ती, कापूर, त्यानंतर आंबे, सुतगुंडी किंवा सुतगुंडी शक्यतो करून वापरतात, पण तुम्हाला जर कलावा वापरायचा असेल तरी तोही आपण वापरू शकतो. काडीपेटी, कापसाचे वस्त्र आहे ते घ्यायचं आहे, फुलं घ्यायची आहेत. यानंतर अक्षदा घ्यायच्या आहेत. गणपतीची स्थापना करण्यासाठी एक सुपारी घ्यायची आहे आणि पंचामृत घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर कणकीचे जे आपण सात दिवे बनवलेले आहेत हेही आपल्याला घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला जी वडाची पूजा आहे ती करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. जर आपल्याला वडाची पूजा जर करण्या म्हणजे जर तुमच्या जर बाल्कनीत किंवा तुमच्या जर अंगणामध्ये कुठे जर असं कुंडीत लावलेलं जर वडाचं जर झा झाड असेल तर तेथेही तुम्ही वडाची पूजा आहे ती करू शकता. नाही आपल्याला तेथे जर नसेल करायचं तर तुम्ही मोठ्या म्हणजे मोठं जे वडाचं झाड आहे तेथेही जाऊन पूजा आहे ती तुम्ही करू शकता तुमच्या इच्छेनुसार. काहींच्याकडे असतं वडाचं झाड म्हणून ही मी माहिती सांगितली की तुम्ही बाल्कनीतील वडालाही करू शकता. तर आपण त्याचबरोबर आपण इतरही पाच किंवा सात बायकांची ओटी भरण्याची पद्धत ही असते. तुमच्याकडे जर अशी जर पद्धत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ओटी भरण्यासाठी साहित्य नेऊ शकता. ओटी म्हणजे या दिवशी आपल्याला गहू आणि आंबा ह्यानेच आपल्याला महिलांची ओटी आहे ती भरायची असते. ते आपल्याला तिथं वडाच्या झाडाखाली तिथंच भरायची असते. जिथं आपण पूजा करणार आहे तेथेच आपण जातानाही हे साहित्य आहे ते घेऊन जायचं आहे. ओटीला आपल्याला तांदूळ हे वापरायचे नसतात, गहूच हे वापरायचे असतात, म्हणून आपण गहूच घेऊन जावेत. प्रथम आपण दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे वडाच्या झाडाखाली. त्यानंतर दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण गणेशाची एक सुपारी जी आणलेली आहे ती आपण थोड्याशा अक्षदा ठेवून जे आपलं नागवेलीचे जे पान आहे ते ठेवून त्याच्यावरती आपण गणेशाची स्थापना आहे ती करून घ्यायची आहे आणि त्यांची पंचोपचारी पूजा आहे ते आपल्याला प्रथम करून घ्यायची आहे. कारण कोणतेही पूजा करण्याअगोदर आपण गणेशाला आव्हान करायचं असतं, गणेशाला आपण पूजा आहे ती करायची असते. यानंतर आपण वडाचे च्या झाडाची पूजाही करणार आहोत. वडाच्या झाडाला आपण थोडं पंचामृत आहे ते घालून घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. या वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असतो, म्हणून आपण या वडाच्या झाडाची पूजा आहे ती केली जाते. त्या झाडासाठी आपण पाच सुपारी किंवा पाच सुपारी आहेत ते आपल्याला न्यायच्या आहेत किंवा पाच खडे जरी आपल्याला जे दगडाचे जे खडे असतात तेही वापरतात, कारण ही पूर्वीपासून पद्धत चालू आलेली आहे. बघा, आपण जेथे पूजेला जातो तेथे पाच खडे वापरतात, तर ते पाच खडे किंवा सुपारी का वापरली जाते? कारण गणपती, त्याचबरोबर शंकर पार्वती आणि सत्यवान आणि सावित्री यांची पूजा करण्यासाठी हे जे पाच खडे आहेत ते वापरले जातात. आपण गणपतीची स्थापना तर सुपारी ठेवून केलेली आहे. तुम्ही जर सुपारी नेऊ इच्छित असेल तर सुपारी न्यायची, नसेल तर तुम्ही खडे जरी वापरले तरी चालू शकतो. आपण तशा प्रकारे खड्यांची मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. त्यांनाही आपण पा पंचामृत पाणी याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यांची स्थापना करून त्यांची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर वडाच्या झाडाची आपल्याला पूजा आहे ती आपण करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण पूजाही करायची आहे. यानंतर स्वतःला आहे ते हळदी कुंकूही आपण लावून घ्यायचं आहे. अक्षदा फुलं आहेत ते आपण अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र नेलेलं आहे तेही आपण अर्पण आहे ते करायचं आहे. गणपतीला आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तोही आपल्याला दाखवायचा आहे. यानंतर आपण दोन विड्याची पानं आहेत ती घ्यायची आहेत आणि त्या विड्याच्या पानांवरती आपल्याला खारी, खोबरे, बदाम, सुपारी, हळकुंड हे आपल्याला एक एक असं एक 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 असं प्रमाणात आहे ते ठेवायचं आहे. हा विडा आपल्याला दक्षिणा म्हणून ठेवायचा असतो, म्हणून अशा पद्धतीचा आपण विडा आहे तो आपल्याला त्या पूजेच्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. त्या विड्यावरती थोड्याशा अक्षदाही आपल्याला ठेवायच्या आहेत. वडाच्या झाडाखाली नंतर त्या झाडाखाली आपण वटसावित्रीची जी ओटी आहे ती आपण ओट्याचं जे आणलेलं साहित्य आहे ती तेथेच ठेवायचं आहे. तिची आपल्याला ओटी भरायची म्हणून त्या ओटीवरतीच आपल्याला आंबा आणि जे गहू आहेत तेही थोडेसे गहू ठेवायचे आहेत. आणि जे आपण जे आणलेलं जे बाकीचं जे सर्व साहित्य आहे त्या साहित्याने आपल्याला इतर बायकांची ओटी आहे ते आंबा आणि गहू याने आपल्याला भरायचे आहे. आणि आपण जी सात जी क कणकीची वडाची जी फळं फळं जी तयार करून आणलेली होती तीही आपल्याला तेथे वडाच्या झाडाखालीच आपल्याला त्याच पूजेच्या समोर तिथं ठेवायचे आहेत. आपल्याला यानंतर ही सर्व पूजा आहे ती आपण कधी करू शकतो की आपण सकाळपासून दिवसभरामध्ये ही पूजा आहे ती आपण कधीही करू शकतो, कारण दिवसभर पौर्णिमा आहे म्हणून ही आपण पूजा आहे ती दिवस मावळेपर्यंत करू शकतो. दिवस मावळल्यानंतर आपल्याला कोणत्याही झाडाला हात लावायचा नसतो, हा नियम आहे, म्हणून आपण दिवस मावळेपर्यंतच पूजा आहे ती करायची आहे. आपण जी सुतगुंडी आणलेली आहे त्या सुतगुंडीने पूजा झाल्यानंतर वडाच्या झाडाला आपल्याला सात फेरे आहेत ते घालायचे असतात. सात फेरे हे म्हणजे सात वचन असतात. सात जन्म जन्मी हाच आपल्याला पती मिळावा आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्य राहण्यासाठी, आपला सुखी संसार समाधानाचा व्हावा म्हणून हे फेरे घेताना आपल्याला एक मंत्र आहे तो बोलायचा आहे. तो मंत्र म्हणजे आपल्याला जर हा म्हणणं शक्य होईल तर आपण म्हणायचा आहे. तर तो मंत्र काय आहे ते मी आता तुम्हाला सांगते. सावित्री सावित्री ब्रह्मा वादिनी सर्वत्रा प्रिय भाषिनी तैन सत्ये ना पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्य सहितस्य तेहे अवियोग तथा स्मक भूयात जन्म जन्मानी. अशा प्रकारचा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती दिला जाईल. तर तो तुम्ही मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. हा जर मंत्र आपल्याला जर येत नसेल तर आपण अशी प्रार्थना करायची आहे की वडाच्या झाडाला मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य मुले नातू याने माझा संसार विस्तारित संपन्न होऊ दे, अशी आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. हा जो सूतगुंडीचा जो धागा आहे तो आपण सात फेरे घेतल्यानंतर जो शिल्लक राहिलेला आहे तो आपल्याला तोडायचा नसतो, तो आपल्याला त्याच ठिकाणी आहे तो ठेवायचा असतो. या या म्हणजे या दिवशी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला आपल्या पतीचं औक्षणही करायचं असतं. हे औक्षण तुम्ही सकाळपासून दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुमचे जर पती जर कामावरती जर जाणार असतील तर तुम्ही सकाळच्या पारी औक्षण आहे ते करून घेऊ शकता किंवा संध्याकाळी आल्यानंतर जरी केलं तरी चालेल, पण आवर्जून औक्षण आहे ते आपल्याला त्यांचं या दिवशी आहे ते आपल्याला करायचं आहे. या दिवशी आपल्याला घरी आल्यानंतर ज्यावेळेस आपण पूजा करून घरी येणार आहे त्यावेळेस घरी आल्यानंतर आपल्याला वट सावित्रीची जी कथा आहे, जी स वट सावित्री सत्यवानाची जी कथा आहे ती आपल्याला कथा नक्कीच ऐकायची आहे. तरच ह्या हे जे आपलं वटसावित्रीचं जे पूजा आहे ती संपन्न होते आणि त्यांचं जे संपूर्ण फळ आहे ते आपल्याला मिळतं. हे आपण नक्की करायचं आहे, हे आपण नक्की विसरायचं नाही. जरी तुम्हाला वाचन नाही करणं झालं तर नक्कीच ऐकावी तरी. तर ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनी काय करायचं तर त्या महिलांनी फक्त पूजा आहे ती करायची, आपल्याला फेरे घेण्याची काही गरज नाही. आपल्या शरीराच्या दृष्टिकोनातून हे चांगलं नसतं म्हणून आपण फेरे आहेत ते घ्यायचे नाहीत. फक्त पूजा आहे ते आपण यावर्षी फक्त करायचे आहे. पुढच्या वर्षीपासून तुम्ही घेऊ शकता आपल्या बाळाचा जन्म झाल्यानंतर. आता ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी काय करावं? ज्यांना मासिक धर्म आहे हे काही कोणाच्या हातातलं नसतं, नैसर्गिक आहे, त्यामुळे कोणालाही मासिक धर्म येऊ शकतो. तर आपण काय करायचं आहे की या दिवशी फक्त आपण उपवास करायचा आहे, आपण पूजाही करायची नाही. अशा प्रकारे आपल्याला वट सावित्रीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा ही अशा पद्धतीने करायची आहे. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.